गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला, त्याचा आनंद साजरा केला जातो. म्हणून पहाटे उठून अभ्यंग स्नान केले जाते. आप्तेष्ट मित्रांना भेटून अभिष्ट चिंतन केले जाते. एकमेकांना मिठाई भरवून गळाभेट घेऊन दिवाळी अभिष्ट चिंतन केले जाते. घरातील स्त्रिया पुरुषांना ओवाळून त्यांचे आरोग्य चिंतितात. या दिवशी घरातील थोरा मोठ्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतात. या दिवशी गुरूंचे दर्शन घेतले जाते. लक्ष्मीपूजन. दिवाळीची अमावस्या. वर्षातील सगळ्या अमावस्या या शुभ कार्यारंभाला निषिद्ध मानल्या जातात, पण दिवाळीची अमावस्या शुभ मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंनी बळीच्या कारागृहातून लक्ष्मी व इतर देवतांची सुटका केली म्हणून आनंद व्यक्त केला जातो. या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. आजकाल लोकांना लक्ष्मीपूजनाचेही ज्ञान नाही. कमलासनावर लक्ष्मीची स्थापना करून तिची पूजा केली जाते. यावेळी लाह्या, बत्तासे, अनारसे अशा सच्छिद्र पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. सच्छिद्र पदार्थातून पापभावना गळून जाते असे म्हणतात. लक्ष्मीपूजनाला नव्या सोन्याची पूजा करावी. नोटा, नाणी म्हणजे लक्ष्मी असे नाही. याखेरीज काही लोक लक्ष्मीचे चित्र असलेली नाणी ठेवतात, पण तसे करू नका, कारण ही नाणी वितळवताना फार क्लेश होतात. सोने, चांदी, मोती, हिरे, धनधान्य, दूध, दही म्हणजे लक्ष्मी. घरात लक्ष्मीसारख्या पत्नीचा सन्मान ठेवा, कारण ती खरी अन्नपूर्णा असते. तिला क्लेश दिले तर पुढे दारिद्र्य भोगावे लागते. म्हणून लक्ष्मी समान जे काही आहे त्याचा मान ठेवा. या दिवशी लक्ष्मीसोबत अवदसेचीही आठवण केली जाते. केरसुणीची पूजा करून अवदसेला केरसुणी दाखवले जाते. विक्रम संवत्सराप्रमाणे हा वर्षाचा शेवटचा दिवस. मागील वर्षाच्या चुका लक्षात घेऊन नवीन संकल्प करण्याचा दिवस आहे. शास्त्राप्रमाणे खरे तर लक्ष्मीपूजनाची वेळ हे ज्याचे त्याचे कुंडलीवर अवलंबून आहे, पण सामान्यतः आपण ते संध्याकाळी करतो. बलिप्रतिपदा. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. बळी हा जरी प्रजेसाठी चांगले अनुशासन करणारा राजा असला तरी तिन्ही लोकांचा स्वामी होण्याची त्याची प्रबळ महत्त्वाकांक्षा होती. त्याने अनेक देवदेवतांना कारागृहात ठेवले होते. त्यामुळे भगवान विष्णूंनी वामन अवतारात बळीच्या मस्तकावर पाय देऊन त्याला पाताळात ढकलले. ज्या ठिकाणी बळीला पाताळात ढकलले त्या ठिकाणी म्हणजे गयेला तो अखंड पाषाण आहे व भगवंताने त्याला इतक्या जोरात पाताळात ढकलले आहे की त्या पाषाणावर विष्णुपदाचे चिन्हही उमटलेले आहे. बळीराजा जेव्हा पाताळात जायला तयार झाला तेव्हा त्याने विचारले की तिथे माझ्या अन्नाची सोय काय? भगवंत म्हणाले की व्यवस्था करतो. त्याप्रमाणे गयेला श्राद्ध करून त्या पाषाणावर भाताचा पिंड अर्पण केला जातो. विक्रम संवताप्रमाणे वर्षाचा हा पहिला दिवस असतो. त्यामुळे नव्या खतावण्या लिहायला सुरुवात केली जाते. नवीन ताळेबंद लिहायचा असल्याने व्यापारी लोक वही पूजन करतात. या दिवशी पहाटे सरस्वती पूजन केले जाते. नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्याने या दिवशी एकमेकांना भेटून अभिष्ट चिंतन केले जाते. 3.5 मुहूर्तांपैकी हा अर्धा शुभ मुहूर्त. बऱ्याच वेळा अमावस्येसहित पाडवा येतो, म्हणजे सकाळी अमावस्या असते व दुपारी पाडवा सुरू होतो. अशावेळी लोक संध्याकाळी पाडवा पूजन करतात, पण तसे नसून दुसऱ्या दिवशी पाडव्याची पूजा करावी. या दिवशीही घरातील पुरुषांना औक्षण केले जाते. दैनंदिन साधनेसाठीचे आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.